नमस्कार मंडळी, आपलं पीठ बघा किती छान फर्मेंट झालं आहे ना. असं बऱ्याच वेळा होतं ना, आपण कितीही काही करू देत पण आपला ढोकळा बिघडतोच, म्हणजे जसा पाहिजे तसा ढोकळा बनतच नाही, जाळी पडत नाही असं होतं ना. जर असं होत असेल ना तुमच्याबरोबर तर मग हा ढोकळा नक्की ट्राय करा. सुरती मसूर ढोकळा तो कधीच तुमचा बिघडणार नाही अशा प्रमाणात केलात तर. तर मी 2 वाट्यात चण्याची डाळ घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक छोटीशी वाटी ना तांदूळ घेतलेला आहे. बघा, हे आपलं घरगुती तांदूळ आहे, जे आपण घरात डेली वापरतो ना तेच तांदूळ आहे. तर ते सुद्धा मी एकत्रच टाकलं आहे. आता उडदाची डाळसुद्धा याच प्रमाणात टाकायची आहे आणि तीसुद्धा एक संगतीच धुवून भिजायला घालायची. पण मी थोड्या वेळानंतर टाकली ना, त्याच्यामुळे मी नंतर दाखवते तुम्हाला. मी एका वेगळ्या भांड्यात भिजायला घातली आहे. आता हे जे आहे डाळ ती आपल्याला 4 ते 5 तास भिजवायची आहे. तर आता ही उडदाची ती डाळ आहे आणि मी तुम्हाला ते प्रमाण पण दाखवलं आहे की ज्या वाटीने मी तुम्हाला ही डाळ टाकताना दाखवली ना त्यानेच मी तांदूळसुद्धा मोजून घेतले आहे, म्हणजे ही वाटी. आणि पोहे, हे पोहेसुद्धा धुवून भिजायला घातलेले आहेत. हे मी आयत्या वेळी पोहे भिजायला घातले, म्हणजे जे डाळ 2 डाळी आणि तांदूळ एकत्रच भिजायला घालायच्यात आपल्याला ते 5 तास आणि आयत्या वेळी पोहे भिजायला घालायचे. तर आता मी पोहे धुवून बाजूला ठेवलेले आहेत आणि हे त्या उडदाच्या डाळीमध्येच परत नंतर मी भिजायला घातले, कारण की आता आपण डाळ दळायला घेतली आहे. तर आता सगळ्या ज्या डाळी आहेत, डाळ आणि तांदूळ, ते छान 5 तास भिजलेले आहेत. मी दुपारी भिजायला घातलं होतं आणि रात्री आता हे दळण दळती आहे. तर आता चण्याची डाळ मी घेतली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि थोडंसं म्हणजे अगदीच तुम्हाला दिसतंय बघा त्या प्रमाणात, खूप जास्त पातळ झालं नाही पाहिजे आणि घट्टसुद्धा नाही झालं पाहिजे, आणि अगदी बारीक असं पेस्ट करून घ्यायची, जाडसर असं वाटण नाही घ्यायचं. बघा तुम्हाला दाखवते मी की कुठेच डाळ आपली अख्खी किंवा अर्धी अशी राहिलेली नाही आहे, सगळी डाळ छान वाटून गेली आहे. तर आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊया. तर ते एक मी हा कुकर घेतला आहे, जेणेकरून कुकरमध्ये छान वाफ बसून जाते आणि जर का आपण झाकण वगैरे दुसरं कुठलं तरी ठेवलं असेल ना तर त्यातून हवा पास होते ना बाहेर, तर ते तसं होऊ नये म्हणून मी कुकरमध्येच टाकते, जेणेकरून खूप छान पीठ फर्मेंट होतं. मग ते तुमचं कोणतंही असू देत, म्हणजे जर का तुम्ही इडलीचं जरी केलं ना तरीसुद्धा कुकरमध्ये खूप छान फर्मेंट होतं. तर आता जेवढी डाळ होती आपली ती वाटून झालेली आहे चण्याची डाळ. आता माझ्याकडे थोडीशी डाळ उरलेली आहे आणि आता ते आपण पोहे आणि उडदाची डाळ जे आपले राहिलेलं आहे ना वाटायचं वाटण, तर ते आपण टाकून घेऊया. उडदाची डाळ ही एकतर आधीच टाकून घेतलं ना तर भांडं खराब होत नाही आपलं, म्हणून मी थोडीशी डाळ चण्याची म्हणजे ठेवली आहे राखून, जेणेकरून आपलं भांडं आहे ना ते खराब होत नाही, म्हणजे चिटकून जात नाही आणि त्याच्यासाठी ना वेगळं घासावं लागत नाही आपल्याला भांडं. तर आता बघा एक संगती सगळं मिश्रण निघून जातं आणि भांडंसुद्धा छान क्लीन होतं. आता सगळं जेवढं आपलं होतं बॅटर ते सगळं आपलं वाटून झालेलं आहे. तर आता सगळं मिश्रण मी आता काढून घेते आणि भांडंसुद्धा बघा, भांड्याला कुठेच उडदाची डाळ लागली नाही. तर उडदाची डाळ त्यासाठी ना आधीच वाटून घ्यायची, पण जर शेवटी टाकली तर त्याच्याबरोबर जे दुसरं मिश्रण आहे ना तो सुद्धा एक्स्ट्राचं ठेवून घ्यायचं. ही एक टिप्स होती, जेणेकरून भांडं आपलं ना म्हणजे उडदाची डाळ चिकट असते ना म्हणून सांगते. आता सगळं मिश्रण वाटून झाल्यावर छान त्याला फेटून घ्यायचं, जसं आपण इडलीचं पीठ जसं फेटतो ना तसं. आणि आता रात्रभरासाठी ते झाकून ठेवून द्यायचं, म्हणजे कुकरचं झाकण लावून ठेवून द्यायचं गरम ठिकाणी. आणि बघा दुसऱ्या दिवशी आपलं पीठ एकदम छान फर्मेंट झालेलं असेल. जर का ढोकळ्याला खूप छान जाळी आलेली हवी असेल ना तर रात्रीच त्याच्यामध्ये पाव चमचा खायचा सोडा टाकायचा. म्हणजे एकदा का पीठ फेटून झालं की मग सोडा टाकायचा आणि मिक्स करून झाकून ठेवून द्यायचं. आता हिरव्या मिरच्या घेतल्यात मिक्सरमध्ये सकाळी, लसूण घेतलेला आहे आणि आलं, थोडंसं साखर घेतलेली आहे 2 चमचे मोठे आणि ते वाटून घेतलं आहे. आता मिश्रणामध्ये मीठ टाकलं आहे आणि आपल्याला वाटलेलं वाटण आहे ना ते सगळं घेतलं आहे. हिंग घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, हळद अर्धा चमचा आहे छोटासा आणि 2 चमचे तेल आहे, जरा मोठे चमचे आहेत. आणि इतकंच मिश्रण आपल्याला टाकायचं आहे. आणि आता आपलं हे छान मिक्स करून घ्यायचं, छान ढवळून घ्यायचं आहे. आणि ना खूप जास्त ढवळायचं नाही, नाहीतर आपण जो काय डाळीमध्ये जो गॅस बसलेला असेल, जी हवा बसलेली असेल ती निघून जाईल. म्हणून खूप जास्त असं फेटायचं नाही जोरात जोरात, हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे बस. तर आता बघा छानपैकी मिक्स झालं, एकदम क्रीमसारखी आपली डाळ छान फुलली आहे. तर आता आपण हे आता मी इडलीच्या पात्रामध्ये करणार आहे ना, तर आता इडलीचं पात्र आहे ते रेडी करून घेऊया. आता बघा माझं काय होतं ना, मला जास्त प्रमाणात करायचं असतं, मग मला ना वेगळी वेगळी भांडी ठेवावी लागणार. तर त्यासाठी मी काय करते, इडलीच्या पात्रामध्ये करते, जेणेकरून माझी खूप सारे ढोकळे बनतील म्हणून. तर आता मी हे इडलीच्या पात्रात एका भांड्यामध्ये हे लावून घेतलेलं आहे आणि तुम्हाला मी दोन्ही पण दाखवणार आहे, प्लेटमध्ये केल्यानंतरसुद्धा तुम्हाला दाखवेन. तर आता याला ब्रशने ऑइल करून घेतलेलं आहे आणि बघा मिश्रण टाकताना मी किती थोडंसं थोडंसं टाकलेलं आहे, पण जेव्हा आपला ढोकळा शिजेल तेव्हा तुम्ही बघा कसे टम्म फुगलेले असतील, एकदम मोठे मोठे ढोकळे आपले रेडी झालेले असतील. तर हा जो ढोकळा आहे ना तुमचा, अजिबात बघा तुम्ही पिठाचा जर ढोकळा केलात ना तर बराच वेळ असं होतं बिघडली वस्तू तर फेकूनच द्यावी लागते, कुणीच खाणार नाही ती. पण तुम्ही असा जर बनवलात ना तर तुमचा ढोकळा बिघडणार अजिबातच नाही. इतका छान टेस्टी बनेल ना की घरातले तुमच्या बाहेरचे कधीच ढोकळा खाणार नाहीत, घरीच बनवायला लावतील. आणि आता सगळ्या प्लेटी लावून झालेल्या आहेत आणि मी चारी पण आता लावून घेते. हां, आता तुम्हाला जर का ह्याचं प्रमाण कमी पाहिजे असेल तर सिम्पल आहे, जितकं मी प्रमाण घेतलं आहे ना त्याच्या अर्धं प्रमाण घ्या, तर तुमचा म्हणजे कमी ढोकळा होईल आणि मग तुम्हाला एकाच प्लेटमध्ये टाकलं तरी पुरेल. तर आता हे 15 मिनटासाठी आपल्याला कुकर म्हणजे छान स्टीम होऊन द्यायचं आपल्याला ह्या आपले हे ढोकळे. तर आता तयार झालेले आहेत, बघा किती छान फुललेले आहेत, एकदम मस्त टम्म फुगलेत. आता मी सुरी घालून दाखवते इथे शिजलेत का. जर का सुरी आपली क्लीन आली ना म्हणजे आपला ढोकळा बनला आहे. तर आता आपण हे बघा काढून घेऊया, थंड होईल. थंड होण्यासाठी आधी पहिलं काढून घेऊया आणि त्याच्यानंतर आपली फोडणीची तयारी करूया. जितका आपला ढोकळा महत्त्वाचा आहे ना त्याहून जास्त ही आपली फोडणी महत्त्वाची आहे. ती फोडणी आपली छान जर झाली ना तर ढोकळा तुमचा टेस्टीच लागणार. तर आता तेल घेतलेलं आहे, ते चांगले मोठे 2 चमचे घेतले आहे, त्याच्यात राई टाकले, चांगला 1 चमचा टाकला आहे आणि ती करपली नाही पाहिजे, पण एकदम छान खमंग अशी फोडणी बसली पाहिजे. आता त्याच्यावरती कढीपत्ता टाकायचा आहे मस्त.
कढीपत्ता टाकला की मग त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे. हिरवी मिरची टाकली, आता थोडासा मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपली मिरची जी आहे ती थोडीशी तळली जाईल. आणि आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे हिंग. बस इतकंच साहित्य टाकायचं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे पाणी. तर हे पाणी मी जवळजवळ 3 वाट्या पाणी टाकलेलं आहे, म्हणजे छोट्या वाट्या नाही, मोठ्या चांगल्या वाट्या. आणि 2 चमचे साखर टाकली आहे आणि चटपटीत व्हावं यासाठी लिंबू टाकलेला आहे, एका लिंबाचा रस आहे. आता ही आपली फोडणी तयार झाली. आता आपण हे सगळं एका भांड्यामध्ये मी काढून घेते. सगळे ढोकळे रेडी आहेत बघा. आता हे मी काढून घेतले. आता त्याच्यामध्ये सगळा रस छान शोषला जावा आणि खाता यावं व्यवस्थित म्हणून याचे ना 2-2 तुकडे करून घेतले. कधी कधी मग मी त्याचे ना आणखीन 2 तुकडे करून घेते. तर आता हे सगळं फोडणीचं पाणी आपण त्याच्यावर ओतून घेऊया. आणि आपली आता फोडणी तयार आहे, आपला ढोकळा तयार आहे. त्याच्यावर आता मी कोथिंबीर टाकली आहे, थोडंसं छान खोबरं टाकलं आहे ओलं आणि एकदम मस्त असा आपला ढोकळा तयार आहे. खूप टेस्टी लागतो, नक्की करून बघा. पिठाचा ढोकळा तुम्ही जर कराल ना तर तुमचा जर तुम्हाला येत नसेल तर तो तुमचा बिघडेल आणि तो टाकून द्यावा लागेल. पण या डाळीचा केलात ना तर तुमचा कधीच ना फेकून द्यायची वेळ येणार नाही, तो छानच बनेल आणि घरातले सगळेजण मिळून खातीलच. आणि आता थोडासा राहिलेलं मिश्रण मी साईडला ठेवून दिलं होतं की जेणेकरून मला प्लेटमध्ये पण दाखवायचं होतं. तर त्याच्यात मी आता थोडासा इनो टाकला आहे आणि इनोने टाकल्यानंतर थोडंसं फेटून घेतलं आहे. फेटून म्हणजे थोडंसं फक्त मिक्स करून घेतलं आहे. आणि आता या प्लेटला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे मिश्रण ओतून घेऊया. आणि हे मी 10 मिनटासाठी स्टीम करून घेतले, कारण की छोटीशीच प्लेट आहे. मग त्याच भांड्यामध्ये मी आता त्याला स्टीम करून घेतलं आहे 10 मिनटासाठी. 10 मिनटं झालेली आहेत आणि आपला ढोकळा रेडी आहे. आता आपण तो कट करून घेऊया. आता कट केल्यानंतर तुम्हाला मी दाखवते त्याला किती सुंदर जाळी पडली आहे. खूप छान ढोकळा झाला आहे. चवीला तर इतका छान झाला आहे ना, तुम्ही कितीही बनवा पुरणार नाही घरामध्ये, इतका छान होतो. म्हणजे प्रमाण मात्र ना व्यवस्थित टाका, साखर मीठ याचं प्रमाण छान असलं पाहिजे. तर आता आपला ढोकळा कट झालेला आहे आणि रंगसुद्धा खूप छान आला आहे, बघूनच खावं असं वाटेल, इतका छान ढोकळा झाला आहे. आणि बघा किती मस्त जाळी पडली आहे. हे बघा इतका सुंदर ढोकळा झाला आहे ना, खूपच छान टेस्टी झाला एकदम. बघा जवळून त्याला किती सुंदर जाळी पडली आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच करत असाल ना तरीसुद्धा तुमचा ढोकळा चुकणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, आपल्या घरातल्यांनी तो खाल्ला पाहिजे, वस्तू वाया गेली नाही पाहिजे. असं होतं ना, ढोकळा बऱ्याच वेळा आपल्याला जोपर्यंत जमत नाही ना तोपर्यंत तो वाया जातो, असं बऱ्याच वेळा होतं. माझ्याकडून पण बऱ्याच वेळा असं झालं आहे, जेव्हा जेव्हा नवीन करत होते ना तेव्हा. मग पण हा जो जेव्हा ढोकळा मी पहिल्यांदाच केला ना तर पहिल्यांदाच तो एकदम छान झाला होता. मग मी हा असं म्हणजे कधीही तुम्ही ना घाई जरी असेल ना तरीसुद्धा तुम्ही करू शकाल, पण एक दिवशी असं नक्की बनवून बघा. बघा किती हलका झाला आहे, तुम्हाला तो हलतोय पडतोय त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल किती छान झाला आहे. बघा जाळी तर इतकी सुंदर पडली आहे. आता त्यालासुद्धा आपण फोडणीचं हे जे पाणी आहे ते ओतून घेऊया. फोडणीचं पाणी चांगलं भरपूर असेल ना तर ते छान शोषून घेईल पाणी आणि खूप छान लागतील. चला तर मग बाय, परत भेटूया.